यळगुड इथं सामूहिक बलात्काराच्या घटनेने परिसरात एकच खळबळ. यळगुड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील चार युवकांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल. मिळालेली माहिती अशी की यळगुड, तालुका हातकणंगले येथील सुनील सदाशिव माळी, सुशांत कोळी, सुनील शांतीनाथ उपाध्याय, रामचंद्र महादेव घुनके, राहणार सर्व यळगुड यांनी आपल्या गावातील एका महिलेला शेतातील कामासाठी बोलवून तिच्यावर तिच्या मनाविरुद्ध बलात्कार करून मोबाईलद्वारे अश्लील चित्रफीत पाठवून फिर्यादी यांना लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचे त्यांच्याबरोबर वर्तन करून तिच्या पतीस व मुलास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादीस शारीरिक संबंध ठेवण्याविषयी भाग पाडून गावामध्ये व गावात बाहेर नेऊन वेळोवेळी या चार तरुणांनी तिच्यावर बळजबरीने मनाविरुद्ध बलात्कार केल्याचं फिर्यादी यांनी सांगितले असून यळगुड येथील सुनील सदाशिव माळी वयवर्ष 48, सुशांत कोळी, सुनील शांतीनाथ उपाध्याय वयवर्ष 44, रामचंद्र महादेव घुनके वयवर्ष 42, सर्वजण राहणार यळगुड यांच्यावरती बलात्कार केल्याची गुन्हा हुपरी पोलीस स्टेशन इथं दाखल झाली असून वरील चारही आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक NR Chaukhande करत आहेत. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.